नमस्कार, DSD Marathi short बायोग्राफीमध्ये आज आपण om puri यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. om puri हे हिंदी चित्रपटसृष्टीतील एक ज्येष्ठ आणि प्रतिभावान अभिनेते होते. त्यांनी अनेक दशके आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यांचा जन्म 19 ऑगस्ट 1950 रोजी पंजाबमधील अंबाला इथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव राजेंद्रनाथ पुरी हे होते आणि ते एक शिक्षक होते. त्यांच्या आईचं नाव कृष्णादेवी पुरी होते. om puri यांना 3 बहीण आणि एक भाऊ होता. om puri यांच्या जन्माविषयी त्यांच्या कुटुंबाकडे कोणत्याही प्रकारची नोंद नव्हती. त्यावेळी त्यांच्या आईनेच त्यांना सांगितलं होतं, दसरा झाल्यानंतर 2 दिवसांनी तुझा जन्म झाला होता. om puri यांच्या शाळेतील जन्मतारीख ही 9 मार्च 1950 अशी होती. जेव्हा ओम हे कामानिमित्त मुंबईत आले तेव्हा त्यांनी आपली जन्मतारीख बदलून ती 18 ऑक्टोबर 1950 अशी केली. त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवी प्राप्त केली आणि नंतर दिल्लीतील राष्ट्रीय नाट्य विद्यापीठातून अभिनयाचे प्रशिक्षण घेतले. त्यांच्या चित्रपट कारकिर्दीबद्दल बोलायचे झाले तर 1976मध्ये घाशीराम कोतवाल या मराठी चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी अनेक हिंदी, मराठी, पंजाबी, इंग्रजी आणि इतर भारतीय भाषांमधील चित्रपटांमध्ये काम केले. Ardhsatya, Golmaal, O Darling Darling, Ardhsatya, Gandhi, Salaam Bombay, Katti, Chakra, Drishti, Daman, Tridev, Aagami, Nayak, the real hero, Kabhi Khushi Kabhie Gham, Pinjara, Devdas, Donga, Bhool Bhulaiyaa, Mujhe Gaane Sunao आणि दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे यांसारख्या अनेक विजयी चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या. त्यांनी विदेशी चित्रपटांमध्येही काम केलं, ज्यात City of Joy, Gandhi, No Man's Land, The Ghost and the Darkness आणि the white man's burden यांचा समावेश आहे. त्यांना 2 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 2 फिल्मफेअर पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांनी 1980मध्ये अभिनेत्री नंदिता पुरीशी लग्न केलं आणि त्यांना एक मुलगी इशिता आहे. om puri यांचे 6 जानेवारी 2017 रोजी मुंबईतील त्यांच्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने भारतीय चित्रपटसृष्टीत एक प्रतिभावान कलाकाराची एक्झिट झाली. तर ही होती om puri यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती. पुन्हा भेटू नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.